नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण चौरस व वर्तुळातील संख्या हा टॉपिक शिकणार आहोत. बघा, चौरस आणि वर्तुळातील संख्या म्हणजे काय, तर आपल्याला चौरसामध्ये वेगवेगळ्या संख्या दिलेल्या असणार आहेत आणि एका ठिकाणी आपला प्रश्नचिन्ह दिलेलं असणार आहे. मग या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधायचंय. मग हे शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर ज्या काही दिलेल्या संख्या आहेत त्यांना आडव्या संख्या त्यांना चेक करून बघा, उभ्या संख्या चेक करा किंवा मग तिरप्या लाईन मध्ये असलेल्या संख्या यांच्यामध्ये दिलेल्या संख्यांची बेरीज, बेरजेची दुप्पट, दुप्पट किंवा दिलेल्या संख्येच्या बेरजेचा वर्ग किंवा एखादी संख्या पर्टिक्युलर संख्यांचा गुणाकार केल्यानंतर मधली संख्या येते का, किंवा एखाद्या बाजूची संख्या इकडची संख्या येते का, इकडची संख्या येते का, किंवा दोन संख्यांचा वर्ग केल्यानंतर मधली संख्या मिळते का, किंवा कोणत्याही दोन संख्येचा वर्ग केल्यानंतर मधली संख्या मिळते का, त्याची वजा करून आणखी कोणती संख्या मिळते का, यासारखे लॉजिक्स जे आपण संख्येमध्ये पुढील संख्या काढताना किंवा प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारी संख्या शोधताना आपण लावलेले लॉजिक्स होतोय, त्याचप्रमाणे जे आपण लॉजिक्स गटात न बसणारी संख्या यासाठी लावलेले आहेत तेच सगळे लॉजिक्स आपल्याला चौरस व वर्तुळातील संख्या यासाठी वापरायचे आहेत. ठीक आहे, बघा प्रत्येक क्वेश्चन ज्यावेळेस मी सांगतेय तेव्हा व्यवस्थित समजून घ्या. क्वेश्चन समजला नाही तर काय करायचंय, परत तो क्वेश्चन रिपीट पाहायचा आहे. आणि प्रत्येक क्वेश्चन सोडवण्याच्या आधी, मी सोडवण्याच्या आधी, उत्तर पाहण्याच्या आधी एक मिनिट स्वतः वेळ द्या. दोन मिनिटांमध्ये क्वेश्चन सॉल्व्ह होतोय का बघा. जर सॉल्व्ह झाला तर मग त्याच ट्रिकने मॅडमनी क्वेश्चन सोडवला आहे का हे चेक करून घ्या. ठीक आहे, चला बघूयात question number one. Question number one मध्ये आपल्याला आठ पाच नऊ सात दोन पंचवीस आणि नऊ सात या संख्या आपल्याला दिसत आहेत आणि या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधायचंय. मला एक गोष्ट यामध्ये लक्षात येते, ज्यावेळेस मी संख्या पाहतेय तेव्हा नऊ पंचवीस या दोन्हीही संख्या वर्ग संख्या आहेत, म्हणजे या दोन संख्यांमध्ये असं काहीतरी केलेलं आहे ज्यामुळे आपल्याला नऊ मिळाला मिळाला आहे. ठीक आहे, किंवा तीनचा वर्ग मिळालेला आहे. मग काय केलं असेल याचा आपण विचार करूयात. बघा, जर मी आठ मधनं पाच वजा केले तर माझ्याकडे किती राहतील, तीन राहतील आणि तीनचा वर्ग जर मी केला तर मला नऊ मिळतोय. पण हीच ट्रिक बाकीच्या दुसऱ्या संख्येवरती अप्लाय होते का हे आपण पाहूयात. बघा, सात मधनं दोन वजा केले राहतील पाच, पाचचा वर्ग केला पंचवीस मिळतील, म्हणजे पुढची संख्या मिळतीये, म्हणजे हे आपलं जे लॉजिक आहे ते अप्लाय होत आहे. ठीक आहे, बघा आता मग आता नऊ मधनं आपल्याला किती वजा करावे लागतील, सात वजा करावे लागतील, आपल्याकडे राहतील दोन, मग दोनचा वर्ग किती असेल, चार. अशा प्रकारे आपले हे उत्तर आपल्याला मिळणार आहे. आपलं उत्तर असणार आहे फर्स्ट ऑप्शन.
क्वेश्चन सॉल्व्ह कसा केला एक वेळेस आपल्या वहीमध्ये सुद्धा नोट डाऊन करून घ्या. बघा, पहिल्या दोन संख्यांची वजा वजाबाकी आठ वजा पाच बरोबर तीन आणि तीनचा वर्ग केल्यानंतर पुढची संख्या मिळते नऊ. नंतर सात वजा दोन बरोबर पाच आणि पाचचा वर्ग केल्यानंतर पंचवीस मिळतोय. नऊ वजा सात बरोबर आता किती असतील मग दोन असतील आणि दोनचा वर्ग बरोबर चार. अशा पद्धतीने हे प्रश्न आपण सॉल्व्ह करायचा आहे. बघूयात या प्रश्नामध्ये कोणतं लॉजिक लागतंय. प्रश्न सॉल्व्ह करण्याच्या आधी दोन मिनिटं स्वतःला वेळ द्या आणि प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, नंतरच उत्तराकडे जायचंय. ठीक आहे. बघा, दोन आठ पाच सात तीन नऊ आणि तीन प्रश्नचिन्ह चार अशा आपल्या संख्या दिसत आहेत. आता या संख्यांमध्ये आपण काय करू शकतो किंवा बघा ज्यामध्ये ज्या वेळेस तुम्ही पाच वजा चार जर आपण केलं तर आपल्याकडे किती राहील, एक राहील, बरोबर. आणि ते किती मध्ये मध्यभागी दिलेलं आहे, नऊ दिलेलं आहे. म्हणजे हे लॉजिक आपलं अप्लाय होतंय का, होत नाहीये. बर, ठीक आहे. आपण या दोन संख्यांची वजाबाकी करून बघूयात. बघा, पाच वजा दोन किती होतील, पाच वजा दोन बरोबर तीन होतील, हो की नाही. आणि जर आपण तीनचा वर्ग केला, तीनचा वर्ग किती असेल, नऊ असेल आणि नऊ मधनं जर आपण एक वजा केला तर आठ ही संख्या मिळते, जे की या मध्यभागी आहे. ठीक आहे. आता काय करायचंय, हे जे आपलं लॉजिक आहे ते पुढे अप्लाय होते का एक वेळेस चेक करून घेऊयात. बघा, नऊ मधनं सात वजा केले, नऊ मधनं सात वजा करा, दोन राहतील. दोनच्या वर्गातनं आपण काय करूयात, एक वजा करूयात. तीन ही संख्या मिळते का, येस, तीन ही संख्या मिळते. मग आता हेच लॉजिक आपण खालच्या संख्येमध्ये पण अप्लाय करायचंय. चार वजा तीन बरोबर एक आणि एकचा वर्ग बरोबर एक आणि एक वजा एक किती होतील मग शून्य. प्रत्येक वेळेस एक वजा आपण केलेला आहे. आपलं उत्तर असेल ऑप्शन नंबर टू. काय केले परत बघा, दिलेल्या दोन संख्यांची वजाबाकी केलेली आहे आणि वजाबाकी केल्यानंतर जे काही उत्तर आले त्या उत्तरामधनं वर्गामधनं एक वजा करून आपल्याला मधली संख्या मिळालेली आहे. ठीक आहे. उत्तरामध्ये काय केलंय आपण, तर वर्गामधनं एक वजा केलाय हे लक्षात घ्या. ठीक आहे. हे दोन लॉजिक्स आज आपण पाहिले. पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांची वजाबाकी करून नंतर वर वर्गामधनं मधली इकडची बाजूची संख्या जी आहे ती वर्ग आली. नंतर इथं काय केलं आपण, या संख्येतनं ही संख्या वजा केली आणि जे काय आपलं उत्तर आलं त्या उत्तराचा वर्ग करून वजा एक केलं, त्यावेळेस आपल्याला मधली संख्या मिळाली. ठीक आहे. पाहूया आता question number three. Question number three. प्रत्येक क्वेश्चन आपल्या वहीमध्ये व्हिडिओ स्टॉप करून नोट डाऊन करून घ्यायचा आहे. क्वेश्चन इम्पॉर्टंट आहेत कारण की परीक्षेमध्ये विचारलेले. ठीक आहे.
पाच तीन सोळा, सहा चार प्रश्नचिन्ह, सात दोन पंचेचाळीस. बघा, यामध्ये आपल्याला लॉजिक्स काय लावता येतील. दोन मिनिटं विचार करायचा आहे आणि नंतर उत्तर पाहायचंय. ठीक आहे. बघा, पहिल्या संख्येचा वर्ग वजा दुसऱ्या संख्येचा आपण वर्ग करून पाहूयात. पाचचा वर्ग किती असेल? पंचवीस. आणि तीनचा वर्ग किती असेल? नऊ. पंचवीस वजा जर नऊ आपण केलं तर आपल्याला किती मिळणार आहेत? सोळा मिळतात. आता त्याच पद्धतीनं खालती लॉजिक्स अप्लाय होतंय का बघूयात. सातचा वर्ग वजा दोनचा वर्ग म्हणजे एकोणपन्नास वजा चार बरोबर पंचेचाळीस. लॉजिक अप्लाय होतंय का? येस, लॉजिक अप्लाय होतंय. मग आता यावरती पण तेच लॉजिक अप्लाय करूयात. पहिल्या संख्येचा वर्ग वजा दुसऱ्या संख्येचा वर्ग म्हणजे छत्तीस वजा सोळा बरोबर आपलं उत्तर येणार आहे वीस. ठीक आहे, फायनल आपला आन्सर असणार आहे वीस. ज्या ऑप्शन मध्ये आपल्याला वीस दिसेल तो ऑप्शन आपल्याला काय करायचं परीक्षेमध्ये गोल करायचा आहे. पहिल्या संख्येचा वर्ग वजा दुसऱ्या संख्येचा वर्ग करून पुढील संख्या मिळते आहे का, हे लॉजिक आपण चेक केलं. आता पाहूयात next question, question number four. Question number four. First option आहे दोनशे पंचवीस, सेकंड ऑप्शन आहे एकशे एकोणसत्तर, थर्ड ऑप्शन आहे सेकंड ऑप्शन आहे एकशे शहाण्णव, थर्ड ऑप्शन आहे दोनशे पन्नास आणि चौथा ऑप्शन आहे दोनशे पस्तीस. हा प्रश्न आपल्याला विचारलाय फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये.
आता बघा आपल्याला काय करावं लागेल, तर या तिन्ही संख्यांचं ऍडिशन, मल्टिप्लिकेशन किंवा वजाबाकी करून आपल्याला मधली संख्या मिळवावी लागेल, हो की नाही. आता कशी मिळेल एक्क्याऐंशी ही संख्या मिळवायची आपल्याला? एक्क्याऐंशी एखाद्या संख्येचा वर्ग आहे, कोणत्या संख्येचा वर्ग आहे तर नऊचा वर्ग आहे. एकशे एकोणसत्तर काय आहे? तेराचा वर्ग आहे. म्हणजे आपलं जे काही उत्तर असणार आहे ते शंभर टक्के काय असणार आहे, एक वर्ग संख्या असणार आहे, हे आपल्या इथे लक्षात आलं. म्हणजे दोनशे पन्नास आपलं उत्तर असेल का किंवा दोनशे पस्तीस आपलं उत्तर का असेल का, तर असणार नाही. का बरं? कारण की या दोन्ही संख्या वर्ग संख्या नाहीयेत. आता यांनी लॉजिक काय अप्लाय केले ते आपण बघूयात. बघा, दोन अधिक तीन अधिक चार किती होतील? चार अधिक तीन सात, सात अधिक दोन नऊ, आणि नऊचा वर्ग केल्यानंतर आपल्याला किती मिळतोय? एक्क्याऐंशी मिळतोय. ठीक आहे, बाहेरच्या सर्व संख्यांची बेरीज करूयात. सात अधिक एक अधिक पाच, आठ आणि पाच तेरा, आणि तेराचा वर्ग जर केला आपल्याला किती मिळतोय? एकशे एकोणसत्तर, म्हणजे मधली संख्या मिळतेय. तिसरा बघा, तिसऱ्यामध्ये पण सेम हेच लॉजिक अप्लाय करायचंय आपल्याला. पाच अधिक चार नऊ, नऊ अधिक सहा बरोबर पंधरा, आणि पंधराचा वर्ग येतो दोनशे पंचवीस, म्हणजे आपलं उत्तर असेल ऑप्शन नंबर वन. आपल्याला आणखी एक ट्रिक समजली तर काय, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज करून त्या बेरजेचा वर्ग केल्यानंतर मधली संख्या मिळते आहे का हे आपल्याला चेक करून घ्यायचंय. ठीक आहे, आणि अशा प्रकारच्या ट्रिक्स आपल्याला अप्लाय करायला शिकायच्यात, त्यासाठीच आपण प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, हा क्वेश्चन विचारलेला होता फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये. पाहूयात नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर पाच. क्वेश्चन नंबर पाच सॉल्व्ह करून पाहायचा आहे. तोपर्यंत लिहिते मी क्वेश्चन नंबर सहा.
सोळा चार आठ पंचवीस क्वेश्चन मार्क क्वेश्चन मार्क दहा चौसष्ट आठ सोळा. ऑप्शन आहेत पाच, सेकंड ऑप्शन आहे सहा, थर्ड ऑप्शन आहे चार आणि चौथा ऑप्शन आहे शून्य. ठीक आहे, क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूयात. बघा सात सहा नऊ किंवा सात बारा एकोणीस, आपल्याला काहीतरी असं करायचंय ज्यामुळे आपल्याला कुठलीही एक संख्या उभ्याच्या रेषेमध्ये मिळावी किंवा आडव्या रेषेमध्ये मिळावी किंवा मग तिरप्या या बॉक्समध्ये या कॉलम्समध्ये आपल्याला संख्या मिळावी. ठीक आहे, अशा पद्धतीचे लॉजिक्स आपण अप्लाय करून पाहायचे. दिलेली संख्यांचे बेरीज करून पाहूयात आपण एकदा. बघा सात आणि बारा जर आपण केलं तर सात आणि बारा किती होतील? एकोणीस होतील का? बघा सात आणि बारा बरोबर एकोणीस होतील, बरोबर. म्हणजे जर आपण वरच्या दोन संख्यांची बेरीज खालची संख्या येते याच्यामध्ये पण येते का बघा, सहा अधिक आठ, सहा आणि आठ किती होतील? चौदा. खालती येत आहेत का चौदा? यस आहेत, म्हणजे हे लॉजिक आपलं अप्लाय होत आहे. बघा नऊ अधिक चार बरोबर किती असतील? तेरा. मग आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर थर्ड. दिलेल्या दोन संख्यांची बेरीज ही खालची संख्या आलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन चेक करा. बघा काय दिलेलं आहे याच्यामध्ये, तर आता बघा सोळा, सोळा ही संख्या काय आहे? चारचा वर्ग आहे आणि खालती आपल्या इथे चार एक संख्या दिलेली आहे आणि आठ एक संख्या दिलेली आहे. किंवा आपण काय करू शकतो बघा, सोळा, पंचवीस आणि चौसष्ट या दिलेल्या सगळ्या संख्या ज्या आहेत त्या एका संख्येच्या वर्ग आहेत. एक चारची वर्ग संख्या आहे, दुसरी पाचचा वर्ग आहे आणि तिसरा आठचा वर्ग आहे. मग आपण काय करूयात, या चार पासून या चारच्या वर्गापासून हे आठ कसे मिळवता येतील हे आपण चेक करूयात. बघा मी सोळाचं जर वर्गमूळ घेतलं, सोळाचं वर्गमूळ किती असेल? चार असेल, बरोबर. आणि या चार मध्ये जर मग हे चार मी ऍड केलंय तर मला खालचे आठ मिळतील का? यस, खालचे आठ मिळतील. बघूयात या पंचवीसच्या वर्गमुळातनं किंवा आधी इकडे संख्येला अप्लाय करून बघूयात. बघा चौसष्ट वर वर्गमूळ काय असेल? आठ, आणि आठ मध्ये हे खालचे जर आठ ऍड केले तर किती मिळतील मला? सोळा मिळतील. त्याच पद्धतीनं मग आता पंचवीसचं वर्गमूळ घेऊयात, पाच आणि पाच मध्ये खालचे खाली किती ऍड करावे लागतील म्हणजे आपल्याला दहा मिळतील, तर आपल्याला पाच ऍड करावे लागतील म्हणजे दहा ही संख्या मिळेल. मग आपलं उत्तर काय असणार आहे? Option number one. अशा प्रकारचे लॉजिक्स तुम्हालाही वापरायचे आहेत परीक्षेमध्ये. हे लॉजिक्स आपल्याला समजावेत यासाठी आपण हा स्पेशल क्लास बनवलेला आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. क्वेश्चन नंबर सात.
छत्तीस, चौऱ्याऐंशी, चोवीस, बारा, साठ, क्वेश्चन मार्क, बहात्तर, अठ्ठेचाळीस, शहाण्णव. फर्स्ट ऑप्शन आहे बेचाळीस, सेकंड ऑप्शन आहे एकशे आठ, थर्ड ऑप्शन आहे एकशे वीस आणि चौथा ऑप्शन आहे बासष्ट. चला बघूयात यामध्ये लॉजिक काय अप्लाय होणार आहे. तर दिलेल्या ज्या संख्या आहेत त्या आपल्याला कोणत्या तरी वर्गातल्या संख्या दिसत आहेत. बघा बरं, बारा एक बारा, बारा दुनी छत्तीस, नंतर बारा दुनी चोवीस, चौऱ्याऐंशी बाराच्याच पाड्यामध्ये आहे, बहात्तर बाराच्याच पाड्या पाड्यामध्ये आहेत, अठ्ठेचाळीस आणि शहाण्णव. म्हणजे दिलेल्या सर्व संख्या ज्या आहेत त्या आपल्याला बाराच्या पाड्यामध्ये दिसत आहेत. बाराचा पाडा एक वेळेस लिहून घेऊयात आपण. बारा एक बारा, बारा दुनी चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळ, बारा पंचे साठ, बारा सख बहात्तर, बारी सत्ती चौऱ्याऐंशी, बारी आठी शहाण्णव आणि बारा नव्वे अष्टोदर्शक. बघा बाराचा पाडा दिलेल्या सर्व चौरसामध्ये दिसतोय आपल्याला. काय कसा दिसतोय बघा, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळ, बारा पंचे साठ, बारा सख बहात्तर, बारी सत्ती चौऱ्याऐंशी, बारी आठी शहाण्णव. म्हणजे बाराचा पाडा आठ पर्यंत दिलेला आहे. मग पुढची जी संख्या असेल ती किती असणार आहे? बारा नव्वे असणार आहे, हो की नाही? बारा नव्वे किती असतील मग? बारा गुणवले नऊ किती होतील? एकशे आठ. म्हणजे आपले उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर टू, एकशे आठ. दिलेल्या सर्व संख्या एखाद्या वर संख्येच्या पाड्यातल्या आहेत का हे चेक करून सुद्धा आपल्याला क्वेश्चनचा आन्सर सॉल्व्ह करता येतं ते अशा प्रकारे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. क्वेश्चन नंबर एट. प्रत्येक क्वेश्चन झाल्यानंतर व्हिडिओ स्टॉप करायचा आहे आणि आपल्या वहीमध्ये क्वेश्चन नोट डाऊन करून घ्यायचा आहे विथ एक्सप्लेनेशन. ठीक आहे, चला पाहूयात क्वेश्चन नंबर एट. आता पाहूयात आपण वर्तुळातील संख्या. एक्क्याऐंशी क्वेश्चन मार्क पंचवीस चार नऊ सात, पाच, सोळा. फर्स्ट ऑप्शन आहे अठ्ठावीस. या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधून काढायचं आहे. सेकंड ऑप्शन आहे छत्तीस, थर्ड ऑप्शन आहे एकोणपन्नास आणि चौथा ऑप्शन आहे चौऱ्याण्णव. बघा आता काय करावं लागेल म्हणजे आपल्याला यातल्या संख्या मिळतील. एक गोष्ट मला समजतीये की सोळा ही वर्ग संख्या आहे, एक्क्याऐंशी ही वर्ग संख्या आहे, परत पंचवीस ही सुद्धा वर्ग संख्या आहे, चार ही सुद्धा वर्ग संख्या आहे आणि नऊ ही सुद्धा वर्ग संख्या आहे असं म्हणता येईल, किंवा नऊचाच वर्ग मला समोर दिसतोय असंही म्हणता येईल तुम्हाला. बघा बरं, हा नऊचा वर्ग याच्या समोर आहे का रे? यस आहे, हो की नाही? नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. बघा हा चारचा वर्ग त्याच्या समोर आहे का? हो, चारचा वर्ग सोळा. आता बघा सातचा वर्ग, आता पाचच्या वर्गाच्या समोर काय असेल तर पाचच्या वर्गाच्या समोर पंचवीस असतील, त्याचा वर्ग संख्या असेल, बरोबर. मग आता राहिले काय, तर हा चारचा वर्ग झाला, नऊचा वर्ग झाला, पाचचा वर्ग झाला, राहिली संख्या कोणती? सातचा वर्ग राहिला. आणि सातचा वर्ग कुठे असेल मग? या ठिकाणी असेल. सातचा वर्ग किती असेल मग? एकोणपन्नास, जो की या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी येणार आहे. म्हणजे हा क्वेश्चन सॉल्व्ह करताना त्यांनी काय केलं तर दिलेल्या इकडच्या बाजूच्या संख्येचा वर्ग त्याच्याच पुढच्या कप्प्यामध्ये लिहिलेला दिसतोय आपल्याला. यस, अशा प्रकारे असा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. बघूयात नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. क्वेश्चन नंबर नऊ, दिलेल्या संख्येचा वर्ग पुढील कप्प्यामध्ये पुढील बाजूला दिलेला आहे का हेही आपण आता चेक करून घ्यायला शिकायचंय, हो की नाही? चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. चौसष्ट सत्तावीस आठ क्वेश्चन मार्क चार तीन दोन पाच. फर्स्ट ऑप्शन आहे पंचवीस, सेकंड ऑप्शन आहे शंभर, थर्ड ऑप्शन आहे एकशे पंचवीस, चौथा ऑप्शन आहे पंचेचाळीस. ठीक आहे, आता आपल्याला काय करावं लागणार आहे तर क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे तर त्यासाठी तुम्हाला आधी संख्या दिलेल्या व्यवस्थित पाहून घ्याव्या लागतील. बघा दिलेल्या संख्या या वर्ग संख्या आहेत का कोणत्या किंवा घन संख्या आहेत का हे आपण चेक करूयात. बघा आठ ही संख्या घन संख्या आहे, बरोबर. तीन ही संख्या, सत्तावीस ही संख्या तीनचा घन आहे, चौसष्ट ही संख्या चारचा घन आहे, बघा बरं, या चारचा घन कुठं दिलाय? तर या चारच्या समोर दिलेला आहे, बरोबर. दोनचा घन कुठं दिलाय? त्याच्या समोरच दिलेला आहे. तीनचा घन कुठं दिलाय? त्या समोरच्याच गोलामध्ये दिलाय. मग आता राहिला कोणता संख्या? तर पाच ही संख्या राहिली आणि पाचचा घन मग कुठं लिहिला जाईल? तर या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी लिहिला जाईल. पाचचा घन घन किती आहे? पाचचा घन आहे एकशे पंचवीस, करेक्ट. त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं उत्तर असणार आहे. दिलेल्या संख्या पुढील संख्या या घन संख्या आहेत का हे आपण यामध्ये शिकलो आणि त्यासोबत ते आपण अप्लाय करून पाहिलं. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. क्वेश्चन नंबर टेन, एकोणीस, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा आणि इकडे आहे क्वेश्चन मार्क. फर्स्ट ऑप्शन आहे पंधरा, सेकंड ऑप्शन आहे तेवीस, थर्ड ऑप्शन आहे एकोणतीस आणि चौथा ऑप्शन आहे सतरा. आता क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी कोणती संख्या येईल याचा दोन मिनिटं विचार करा. तुमचं लॉजिक अप्लाय होतंय का ते नंतर आन्सर सोबत पाहायचंय आणि चेक करून घ्यायचंय. ठीक आहे, दिलेल्या संख्या या वर्ग संख्या आहेत का किंवा त्रिकोणी संख्या आहेत का, एखाद्या पर्टिक्युलर पाड्यातील संख्या आहेत का, घन, सम, मूळ, विषम यासारख्या प्रत्येक संख्या ज्या आहेत ते तुम्ही अप्लाय करून पाहायच्या आहेत. बघा दोन, तीन, पाच, सात नंतर अकरा, तेरा या ज्या संख्या आहेत त्या कशा आहेत बरं मला सांगा. दिलेल्या सर्व संख्या या मूळ संख्या दिसतायत, बरोबर. आणि या मूळ संख्या आहेत पण कशा आहेत बघा, या बाजूने जर स्टार्ट केलं तर या क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या आहेत. दोन नंतर मूळ संख्या तीन, तीन नंतर पाच, पाच नंतर सात, सात नंतर अकरा, अकरा नंतर तेरा. मग तेरा नंतर येणारी मूळ संख्या कोणती आहे? तेरा नंतर येणारी मूळ संख्या कोणती आहे? तर ज्या संख्येला ती संख्या व एक या दोनच संख्येने भाग जातो त्याला आपण मूळ संख्या असं म्हणतो. मग मूळ संख्या कोणती आहे इथं? तेरा नंतर येणारी सतरा. मग आपलं प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? सतरा, ऑप्शन नंबर फोर. अशा प्रकारे आपण चौरस व वर्तुळातील काही संख्यांचे एक्झाम्पल्स आपण पाहिलेत. काही आणखी एक्झाम्पल्स आपल्याला शिकायचे आहेत, काही नवीन ट्रिक्स आणखी शिकायच्यात आपल्याला. भेटूयात आपल्या नेक्स्ट क्लासमध्ये. तोपर्यंत सर्वांना tata, bye bye, take care.